नमस्कार माझ्या झबाड्या मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे माझी व माझ्या मैत्रिणींची एक भन्नाट स्टोरी. तर चला तर मग कोणतेही वेळ न वाया घालवता मी तुमच्यासाठी स्टोरी चालू करतो. मी आणि माझी मैत्रीण एक दिवस गाडीवरती फिरायला गेलो. फिरायला जात असताना माझा अचानकच मध्ये मूड झाला. मूड झाल्यावरती मी तिला म्हटलं की अरे तू गाडी चालव. तर ती म्हटली गाडी चालव. तिला म्हटलं हो. ते मी एका साईडला गाडी दाबली व तिला गाडी चालवायला दिली. गाडी चालवायला दिल्यावरती मी तिच्या पाठीमागे बसलो. पाठीमागे बसताच मी तिला पुढं थोडंसं गाडी 1 किलोमीटर अंतरावर गेल्यावरती मी तिला कचकन आवळून पकडलं. कचकन आवळून पकडल्यावरती ती म्हटली अरे काय करतो आहेस? मी म्हटलं काही नाही, तू फक्त गाडी चालव. मग ती गाडी चालवायला सुरुवात करतात थोडं अजून पुढं अंतरावर गेल्यावरती मी तिच्या हळूच ड्रेसमध्ये हात घातला. ड्रेसमध्ये हात घालता तिने गाडी एका साईडला थांबली व म्हटले अरे काय करू नकोस, माणसं बघतायत. मी म्हटलं कोण नाही बघत, तू फक्त चल. मग पुढं गेल्यावरती मी तिच्या हळूहळू ड्रेसमध्ये हात घालायला सुरुवात केला. मी तिच्या ड्रेसमधील आतमधला ते जे काही ड्रेसमध्ये आतमध्ये जे ब्रा असते त्याच्या आतमध्ये हळूच हात घातला. ती म्हटली अरे बावळट, असं नको करूस, माणसं बघतायत. मी म्हटलं कोणी नाही बघत. मी दिसून आहे म्हणून माझ्या हातावरती ओढणी घेतली व माझ्या हात तिच्या छातीवर गेली व छातीवर जाताच मी तिची छाती व मनुके दोन्ही दाबू लागले. मनुके दाबताच ती जोरजोरात ओरडू लागली. अरे म्हणली बावळटा, तसं नको करूस, मला दुखतंय. मी म्हटलं काही नाही होत, तू गप गाडी चालव. मी पुढं गाडी चालवत असताना मी तिच्या पाठीमागून जोरजोरात दाबू लागलो. जोरजोरात दाबू लागल्यावरती ती तशीच ओरडायची, म्हणायची नको अरे ऐकत जा तू, तसं करू नकोस. मी तिला म्हटलं तू गाडी चालवाय खूप प्रयत्न कर, तू काही मागं बघू नकोस. ती म्हटली अरे मला गाडी चालवायला येत नाही, तू असं दाबतो आहेस मागून. मी म्हटलं काही नाही होत. तर मी तिला नाही म्हटलं तर एक 15-20 किलोमीटर अंतरापर्यंत मी तिचे बॉल दाबत होतो. ती जसजशी बॉल दाबायला सुरुवात केली तस तशी तिच्या मनामध्ये माझ्याविषयी खूप फिलिंग झाली व फिलिंग होताच मी तिला म्हटलं माझ्या डायरेक्ट घरी चल, माझ्या घरी कोण नाही. ती म्हटली हो चालतं आहे. तिने डायरेक्ट माझ्या घरापाशी गाडी घेतली. घरापाशी गाडी घेताच तिला अजून उत्सुकता वाटली की अरे हा काय करणार आहे. तर तिला मी म्हटलं काही नाही, जे आता गाडीवर केलं तेच आपण घरामध्ये जाऊन करणार आहोत. तर ती म्हटली अरे घरी कोण असेल? मी म्हटलं माझ्या घरी कोणी नाही, तुला मी आधीच सांगितलं होतं, त्यामुळं तर मी तुला घरी आणलं. आणि घरी येताच आमचं काय झालं हे तुम्हाला मी नक्की पुढील भागात सांगेल. तोपर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.